ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 17 फेब्रुवारी 2024 शनिवार, माघ मास शुक्ल पक्ष अष्टमी. ही अष्टमी 7 वाजून 17 मिनिटापर्यंतच आहे मित्रांनो. कृत्तिका नक्षत्र आहे, ते कृत्तिका नक्षत्र सुद्धा 8:46 पर्यंत आहे. ऐंद्र योग आणि भवकर्ण. चला तर सुरू करूया 12 राशींचे भविष्य कथन. मेष राशी, प्रिय व्यक्तींची आज भेट होईल. मनातील आपली एखादी खूप दिवस जी इच्छा होती पूर्ण होत नव्हती अशी इच्छा सुद्धा आज पूर्ण होईल. वृषभ राशी, सरकारी नियमाचे पालन करा, अन्यथा मोठा दंड आकारला जाऊ शकतो. मिथुन राशी, आत्मविश्वास वाढेल, नवीन कामात आपल्याला यश मिळेल, यश प्राप्त होईल. कर्क राशी, मनातील इच्छा पूर्ण होईल. वस्त्र अलंकार म्हणजे वस्त्र आणि अलंकार असे दोन्ही खरेदी करता येईल, मनाप्रमाणे खरेदी करता येईल. सिंह राशी, ज्येष्ठांच्या सल्ल्याशिवाय आज कोणतेच मोठे निर्णय घेऊ नका. अशा निर्णयामध्ये कदाचित आपले मोठे नुकसान सुद्धा होऊ शकते, त्यामुळे ज्येष्ठांचा निर्णय किंवा त्यांचा सल्ला नक्की ऐका. कन्या राशी, कुटुंब सौख्य उत्तम लाभेल. गृह कलेश जो होता, गृहामध्ये घरामध्ये जे सतत चिडचिड क्लेश होत होता तो कमी होईल आणि आपल्याला शांती मिळेल. तुळ राशी, विद्युत उपकरणे सांभाळून हाताळा, नुकसानीचे भय दिसते. वृश्चिक राशी, मान सन्मान मिळेल, प्रतप्रतिष्ठा वाढेल, आनंद लाभेल. धनुराशी, व्यापारात वृद्धी होईल, नवीन संधीचा आपल्याला लाभ घेता येईल, संधी उपलब्ध होतील. मकर राशी, संमिश्र दिवस असेल, कौटुंबिक कलह जो होता तो आज दूर होईल. कुंभ राशी, शिक्षणातील अडचणी दूर होतील, गुरूंची उत्तम साथ आपल्याला लाभेल आणि त्यामुळे शिक्षण पूर्णही करता येईल. मीन राशी, सरकार दरबारची जी आपली अपुरी कामे होती ती कामे आज पूर्ण होतील, त्यातील ज्या अडचणी होत्या त्या सुद्धा दूर होतील. आजचा दिवस 12ही राशीच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.